शनिवार देव म्हणजेच आम्ही आगरी कोली म्हणतो शिनवार देव. सुपामध्ये तांदूळ ठेवून त्यावर विड्याचं पान, मग नंतर सुपारी ठेवून तांदूळ, हळद, कुंकू वाहून तो एका मोठ्या पातेल्यावर, म्हणजेच त्या पातेल्यात पाणी भरून नंतर अंगणात रांगोळी काढून त्यावर ठेवतात. परत पुन्हा त्याच सुपामध्ये दिव्याची स्थापना केली जाते, तो दीप पूजला जातो. आगेरी फोफेरी म्हणजे ही एक झुडपाची जात आहे, ती ह्या सीझनमध्ये उगवते. ती ह्या सुपामध्ये मांडलेल्या दिव्याला अर्पण करतात. धागा, कापूस, हळद यापासून नागोळं तयार करतात आणि ते नागोळं पुरुषांसाठी वेगळं आणि स्त्रियांसाठी वेगळं, वाईट ऊर्जेपासून रक्षण व्हावं यासाठी बांधायला सांगतात. प्रत्येक सुवासिनी ही आपल्या कुटुंबाच्या स्वास्थ्य, ऐश्वर्य आणि उन्नतीसाठी प्रार्थना करते आणि सुपाला उचलून पातेल्यातलं पाणी नैवेद्यावर सोडलं जातं आणि दिवा जळ पाणी मामाची लेक शानी, दिवा जळ पाणी मामाची लेक शानी असं म्हटलं जातं. पुऱ्यांच्या नैवेद्यावर ज्योत उजळवून चवळीच्या शेंगा, काकडी, नारळ अर्पून शिनवार देव पूजला जातो. ही एक प्रथा आहे, एक रूढी परंपरा आहे. असा आहे नवरात्री उत्सवात पूजलेला आमचा आगरी कोल्यांचा शिनवार देव.
गाडी चाले 16 डब्यांची गो, 16 डब्यांची. गाडी चाले 16 डब्यांची गो, 16 डब्यांची. ध्यान माझा बंधू मुलारी गो, बंधू मुलारी. ध्यान माझा बंधू मुलारी गो, बंधू मुलारी. बंधू उतरला कल्याण टेसन गो, बंधू उतरला कल्याण टेसन गो. बहिणीला साडी चोली घेऊन तो आला गो, बहिणीला साडी चोली घेऊन तो आला गो.
गाडी चाले 16 डब्यांची गो, 16 डब्यांची. गाडी चाले 16 डब्यांची गो, 16 डब्यांची.
गाडी चाले 16 डब्यांची गो, 16 डब्यांची. गाडी चाले 16 डब्यांची गो, 16 डब्यांची. ध्यान माझा बंधू मुलारी गो, बंधू मुलारी. ध्यान माझा बंधू मुलारी गो, बंधू मुलारी. बंधू उतरला ठाणे ठेसन गो, बंधू उतरला ठाणे ठेसन गो. बहिणीला बांगुऱ्या गो घेऊन तो आला गो ना, बहिणीला बांगुऱ्या गो घेऊन तो आला गो.
गाडी चाले 16 डब्यांची गो, 16 डब्यांची. गाडी चाले 16 डब्यांची गो, 16 डब्यांची.
सुपली सोन्याची रे, सुपली सोन्याची.
अशी बाराना बंदाची सुपली सोन्याची, अशी बाराना बंदाची सुपली सोन्याची.
अशी बाराना बंदाची सुपली सोन्याची, अशी बाराना बंदाची सुपली सोन्याची.
अशी बाराना बंदाची सुपली सोन्याची, अशी बाराना बंदाची सुपली सोन्याची.
सुपली घडविली रे, सुपली घडविली.
अशी इंद्रा देवान सुपली घडविली, अशी इंद्रा देवान सुपली घडविली.
अशी इंद्रा देवान सुपली घडविली, अशी इंद्रा देवान सुपली घडविली.
अशी इंद्रा देवान सुपली घडविली, अशी इंद्रा देवान सुपली घडविली.
खेलू निघाली गे, खेलू निघाली.
अशी दाकुली चंद्रा येलू खेलू निघाली, अशी दाकुली चंद्रा येलू खेलू निघाली.
अशी धाकुली चंद्रा येलू खेलू निघाली, अशी धाकुली चंद्र येलू खेलू निघाली.
अशी दाकुली चंद्रा येलू खेलू निघाली, अशी दाकुली चंद्रा येलू खेलू निघाली.
सुपली उडाली गे, सुपली उडाली.
कलम खांद्या अडकली सुपली उडाली, कलम खांद्या अडकली सुपली उडाली.
कलम खांद्या अडकली सुपली उडाली, खांद्या अडकली सुपली उडाली.
कलम खांद्या अडकली सुपली उडाली. कलम खांद्या अडकली सुपली उडाली.
तिथून आला रे तिथून आला.
असा बायांचा गवला तेथून आला. असा बायांचा गवला तेथून आला.
असा बायांचा गवला तिथून आला. असा बायांचा गवला तिथून आला.
असा बायांचा गवला तेथून आला. असा बायांचा गवला तेथून आला.
तुला मी बोलू रे तुला मी बोलू.
अरे बायांच्या गवल्या तुला मी बोलू. अरे बायांच्या गवल्या तुला मी बोलू.
अरे बायाच्या गवल्या तुला मी बोलू. अरे बायांच्या गवल्या तुला मी बोलू.
अरे बायांच्या गवल्या तुला मी बोलू. अरे बायांच्या गवल्या तुला मी बोलू.
एवढी सुपली रे एवढी सुपली.
अरे दे मजला काढून एवढी सुपली. अरे दे मजला काढून एवढी सुपली.
अरे दे मजला कारुनी एवढी सुपली. अरे दे मजला कारुनी एवढी सुपली.
अरे दे मजला काढून एवढी सुपली. अरे दे मजला काढून एवढी सुपली.
तुझी मी होईन रे तुझी मी होईन.
अशी पाठीची बहीण होईन मी तुझी. अशी पाठीची बहीण होईन मी तुझी.
अशी पाठीची बहीण होईन मी तुझी. अशी पाठीची बहीण होईन मी तुझी.
मन पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या. बायांनो का ग तुम्ही रुसल्या ग, बायांनो का ग तुम्ही रुसल्या. हे आहे काय पाहिजे बायांना मान?
सोन्याचा हार मागतान सोन्याचा हार.
ये सोनियाचे नांदन माझ्या बाया झायल्या गार ग, बाया झायल्या गार ना मागतान सोनियाचा हार ग. अरे हात में गजरा फूलों का हार, ए जय जयकार जय जयकार.
हे आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी नाचल्या. हे आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी नाचल्या. मान पुरवलाय बायांचा, तरी कशावरी थांबल्या. मान पुरवलाय बायांचा, तरी कशावरी थांबल्या. बायांनो का ग तुम्ही रुसल्या ग, बायांनो का ग तुम्ही रुसल्या. हे आहे, अजून काय पाहिजे बायांना मान?
मोटार मागतान बा फिरायला मोटार.
ये मोटारीचे नादान माझ्या बाया झायल्या गार ग, बाया झायल्या गार, ना मागतान फिराला मोटार कार ग.
मोटारीचे नादन माझ्या बाया झायल्या गार ग, बाया झायल्या गार, मागतान फिरायला मोटर कार ग.
ऐ माऊलीचा उदय उदय. हे आल्या ग बाया आल्या, पोरा बालांशी बोलल्या. हे आल्या ग बाया आल्या, पोरा बालांशी बोलल्या. मान पुरवलाय बायांचा, तरी कशावरी थांबल्या. मान पुरवलाय बायांचा, तरी कशावरी थांबल्या. बायांनो का ग तुम्ही रुसल्या ग, बायांनो का ग तुम्ही रुसल्या. हे आहे, अजून काय पाहिजे बायांना मान? सगळा तर दिला.
अरे बा, बायांच्या नवसाचा तरवा येरेच्या जत्रेला गेला पाहिजे, जत्रेला गेला पाहिजे.
आई माऊलीचा, माझ्या एकविराईचा. अरे हाथ में गजरा फूलों का हार. न तरवा निघाला गो, निघाला गो. न तरवा निघाला गो, निघाला गो. आई तुझा नवस गो, नवस गो. न आई तुझे पालखीला, पालखीला. न आई तुझे देवलाव, देवलाव. न तरवा निघाला गो, निघाला गो.